एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जरांगे दादा, तुम पुढे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
तरी पण ओबीसीच्या नेत्यांच्या दबावाला बळी पाडून त्यांनी तो GR काढला आणि त्यात मराठा समाजचे हक्क असताना, मराठा समाजाची जे जागा असताना त्यांनी काय केलं की बाकीच्या जाती त्यामध्ये घातल्या आणि तोपासून मराठा समाज हा आरक्षणापासून वंचित राहिला. सर्वात मोठं पाप त्यांनी केलंय. सर्वात मोठं पाप आहे, जसा शब्द काढलेला नाही. ज्यावेळेस आपण महाराष्ट्रामध्ये 58 मोर्चे काढले, लाखा लाखाचे मोर्चे काढले, त्यावेळेस त्यांच्या कन्या खासदार, आता त्यांच्या त्यावेळेच्या खासदार सुप्रियाताई सुळे म्हणाल्या होत्या नाही. त्यांनी हे लक्षात घ्यावं की इतर ओबीसीच्या नेत्यांच्या दबावाला बळी पडून असं मराठा समाजाच्या विरुद्ध कुठलंही वक्तव्य करू नये, वागू नये. आणि आपण ज्या मराठा समाज म्हणून जन्माला आलो तर मराठा जन्माला जावं, जातीसाठी माती खावी असं म्हणतात. इतर समाजाचे लोक जातीसाठी माती खातात, पण आपण जातीच्या नावानं सोनं खाल्ले हे लक्षात घ्या. त्याच्याप्रमाणे म्हणून या आपण आणि तसंच उद्धव ठाकरे साहेब शिवसेनेचे, त्यांनी सुद्धा त्यावेळेस मुका मोर्चाला मूक मोर्चा म्हटलं होतं. अशा अनेक आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की त्या सर्वांचा आपण आज निषेध करत आहोत. शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत यांनी सुद्धा सांगितलंय की मराठा आरक्षणाचा आमचा देऊ शकत नाही किंवा त्याला प्रश्न फार किचकट आहे, तो आपण सोडवू शकत नाही. अशा प्रकारची वक्तव्य ह्या माणसाने करू नयेत, अशा जबाबदार नेत्यांनी करू नयेत, अशी आमची विनंती आहे. आणि ताजं म्हणजे आपण ज्याला निवडून दिलं ते आपल्या धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर साहेब, त्यांनी त्याच्या अगोदर मराठा समाजाच्या वतीनं त्याने काय कुठलं आंदोलन केलं का लोकसभेत बोलले होते, पण मराठा समाजावर निवडून आले आणि आता ते परवा म्हणतात की आरक्षण हा केंद्राचा विषय, तिथं आपण बघूया, असं त्यांनी उडवट उत्तर दिलेले आहे. त्याच्यामुळे आपण प्रामुख्यानं आपले खासदार जे आहेत ओमराजे निंबाळकर यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांचं जे वक्तव्य आहे, त्यांचं जे वर्तणूक आहे, त्यांचा निषेध म्हणून आपण त्यांच्या प्रतिमेला जोडा आता मारायचा आहे. त्याच्यामुळं आपण एकदा पुन्हा एकदा खासदार ओमराजे निंबाळकर यांचा, खासदार ओमराजे निंबाळकर यांचा, खासदार ओमराजे निंबाळकर यांचा.
असो, या खासदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या खासदाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या नेत्यांचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
तर आता आपण सर्वांनी मिळून या
मला ह्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की सगळ्या लोकांनी, ओबीसी नेत्यांनी असो, कुणी असो, सगळ्यांनी जरांगे पाटलांना एकटं पाडण्याचा, कोंडीत धरण्याचा प्रयत्न चालू आहे. पण मला एवढंच सांगायचं की सगळी अख्खी महाराष्ट्रातला सकल मराठा समाज आणि सर्व मराठी जनता जरांगे पाटलांच्या सोबत आहे आणि सोबत राहील. बस इतकं सांगायचं. जरांगे पाटील कधीच एकटे नाही तर एकटे असणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
जरांगे पाटील ही तत्वानी भांडा लागलेले आहेत.